नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. राज्य शासनाने दिवाळी काळात संपावर गेलेल्या आशा सेविकांना नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दोन हजार बोनस तसेच आशा सेविकांना सात हजार तर गटप्रवर्तकांना दहा हजार रुपयाचे मानधन देण्याचे आश्वासन राज्य शासनाने आशा सेविकांना दिले होते. परंतु शासनाने अजूनही आश्वासन पूर्ण न केल्यामुळे सीटूच्या नेतृत्वात आशा सेविकांनी बारा जानेवारीपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले होते. दोन दिवसा अगोदर आशा सेविकांना महापालिकेच्या प्रवेशद्वारावर धरणे आंदोलन करत केंद्रीय अर्थसंकल्पाची प्रतिकात्मक प्रत जाळून शासनाचा निषेध केला होता. परंतु अजूनही राज्य शासनाने मागण्या मान्य न केल्याने AMRAVATI जिल्ह्यातून पाचशे आशा सेविका या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरावर जाण्यासाठी निघाल्या आहेत. सायंकाळी सात वाजताच्या AMRAVATI मुंबई एक्सप्रेसने या महिला रवाना झाल्या आहे. मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच ते त्यांच्या घरावर प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन करणार आहे, अशी प्रतिक्रिया आशा सेविकांनी दिली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
गेल्या बारा तारखेपासून आमचा संप चालू आहे आणि आम्ही मागेही सप्टेंबर महिन्यामध्ये संप केला होता, पण तेव्हा मुख्यमंत्री यांनी आम्हाला सात हजार आशा वर्करांना सात हजार रुपये, गट प्रवर्तकांना दहा हजार रुपये असे कबूल केले होते, पण त्यांनी अद्यापही अजूनपर्यंत जी आर काढला नाही. त्यामुळे आता आम्ही सर्व पाचशे आशा मुंबईला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरावर ठिय्या आंदोलन करणार आहे. त्यासाठी आम्ही जाणार. त्यांनी आमचा जी आर जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या घरापासून उठणार नाही, हे आम्ही निश्चय केला आहे.
आम्ही आमच्या आम्ही खूप दिवसापासून संप करत आहे. बारा तारखेपासून संप चालू आहे आणि आमचे सात हजार रुपये वाढ केली होती, पण ते अद्यापही देण देण्यात आलेली नाही आहे आणि जी आर काढलेला नाही आहे आणि गटप्रवर्तिकेला दहा हजार रुपये मान्य के मान्य केले होते, पण त्यांचंसुद्धा जी आर काढलेला नाही. त्या त्यासाठी आम्ही ठाणे ठाण्याला जाणार आहे आणि बेमुदत सं संप करणार आहे.
आम्ही आम्ही आमच्या मागण्या जो जी आर सांगितलं त्यांनी ऑक्टोबरमध्ये जो आम्ही मोर्चा केला होता, आंदोलन केलं होतं बावीस दिवसाचं, त्या मध्ये त्यांनी आम्हाला जी आर लागू केला, म्हणजे सांगितलं होतं आम्ही जी आर करू म्हणून. सात हजार रुपये आशांना सांगितलं होतं आणि दहा हजार रुपये गटप्रवर्तकांना सांगितलं होतं, परंतु अद्यापही एवढे दोन महिने उलटून गेले, अद्यापही त्यांनी आमचा आल्या कुठला जी आर काढला नाही. त्या मागण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्याचा वाढदिवस आहे त्यानिमित्ताने त्यांना साकडं घालायसाठी चाललेलो आहे, तर तरी त्यांनी आमच्या साकडं मान्य करावं, नाही तर आम्ही तिथं उपोषणाला बसणार.